शिवाजी महाराज घटनेजी शिल्पकार डॉक्टर बाबा साहब आंबेडकर राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी सर्व प्रमुख कार्यकर्त बैठकी उपस्थित आपले सर्वांचे रायगड जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार मावळचे लोकप्रिय खासदार संसद सृजन आदरणीय सजन बांबडे आज आपल्याला सांगायला आनंद होतोय तर तुमच्या सारख्या चांगल्या माणसाचं काम करण्याचा आम्हाला योग येणार आहे आपण आम्ही दहा वर्षापासून पाहतो काम करत असताना अनेक वेळा आपल्या विरोधात सुद्धा आम्हाला काम करावं लागलं परंतु आपण कधीही कुठल्या प्रकारचा राग राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कुठल्या कार्यकर्त्याला त्रास होईल असं आजपर्यंत कधी केलेलं मला आठवत नाही म्हणून जेव्हा आशोषण आपण जेव्हा दे भेटलो होतो तेव्हा आपण सर्वांनी एकमुखाने निर्णय घेतला त्या सर्व संतुल आपले पदाधिकारी होते पदाधिकाऱ्यांनी आपले सर्वांनी एकमुखांनी निर्णय घेतला जेव्हा आजितदानी दोन जुलैला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने आपल्याला माहितीमध्ये जाण्याचा निर्णय घेतला तेव्हा आपल्याला सर्वांना बाकीत होतं लोकसभेला काय होणार आहे परंतु लोकसभेला काय होणार आहे हे आपण डोक्यात ठेवूनच माहितीमध्ये सर्वांनी प्रवेश केला होता आणि आपण सर्वांनी दोडी तालुक्यामधील माझ्या मतदारसंघामधील सर्व प्रमुख कार्यकर्त्यांनी असतील सर्व माझे कार्यकर्ते असतील यांनी माहितीला सन्मानपूर्वक स्वीकारलं जगताप साहेब मी आपल्याला सांगेल तर आमच्या पक्षामध्ये आम्ही अनेक वेळा लोकसभेची निवडणूक जाहीर झाल्यानंतर आम्ही अनेक वेळा चर्चेसाठी म्हटलो पण आमच्या एकही कार्यकर्त्याने आपांचं काम करणार नाही असं कुणीही सांगितलं नाही <laughs> मी सर्वांच्या साक्षीने मी सर्वांच्या सहमतीने मी आपांना शब्द देतो आपल्याला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून एकही मत कमी पडणार नाही दोन पावलं पुढे जाऊन आम्ही चांगलं काम करून आपल्याला या ठिकाणी दाखवून देण्याचं काम करू कारण काम करत असताना आमचे सर्व कार्यकर्त्यांनी अनेक वेळा शिंदेगड आणि राष्ट्रवादी म्हटलं का कर्जत तालुक्यामध्ये अशोक शेट्टी सांगितलंच कारण आम्ही या छोट्याच्या ऑफिसमध्ये आम्हाला भगवान शेट्टी उपकार केला आमच्यावर आणि आमच्या पक्षीसाठी ऑफिस अजित सुद्धा भगवान शेटचा मनापासून आभार मानलेला आहे कारण इतकी मोक्याची जागा इतकी चांगली जागा त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कार्यालयाला आपण दिलेली आहे आणि या छोट्या कार्यालयामध्ये आम्ही आमचं जर पक्षाचं काम करत असतो आता काल आम्हाला आदरणीय तटकरी साहेबांनी सर्वच पद्धतीने सूचना दिलेल्या आहेत तर आपण महायुती बरोबर राहायचं आहे महायुतीचं काम प्रामाणिकपणे करायचं आहे आम्ही तटकरी साहेबांनी सांगितलं का आमचा एवढा अंतिम निर्णय असतो तटकरी साहेबांनी आम्हाला थोडं ओळी सांगितलं आदरणीय बारले साहेब निवडून आले पाहिजेत आणि आपल्या एकही कार्यकर्त्यांनी त्यांच्या विरुद्ध काम करता कामा नाही या दोन ओळीमध्ये आपण आम्हाला तटकरे साहेबांनी सांगितलं आणि आम्ही सर्व आपल्याला सर्वांच्या साक्षीने मी तुम्हाला शब्द देतो का आम्ही चांगल्या पद्धतीने काम करू आणि आपली लोकसभेची मला वाटतं आपण गेल्या वर्षी सव्वा दीड लाखाच्या दोन लाखाच्या फरकाने निवडून आला होता त्यावेळी ते डबल व्हायला काही हरकत नाही तर आपण सर्वच जरा भारतीय जनता पार्टी असेल शिंदेगड असेल आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल आपण सर्व एकत्रित आहोत पुढच्या काळामध्ये मी आपल्या सर्वांनाच तुम्ही सांगाल त्या पद्धतीने तुमच्या सूचनेचं पालन करून जसं जसा प्रचार करायचा आहे त्या प्रचारामध्ये सर्वजण सामील होऊन आम्ही चांगल्या पद्धतीने काम करण्याचा प्रयत्न करू आणि आमचा कुठलाही कार्यकर्ता तुम्हाला चुकीच्या पद्धतीने काम केलं असं वाटलं तर आम्हाला आपण वेळेत सांगावं आम्ही त्या कार्यकर्त्यांना समजावलं या ठिकाणी काम करू परंतु मला असं वाटत नाही तर आपण जेव्हा काल फोन करून सांगितलं उडी मुद्दे तुम्हाला भेटायला येतो तर मी आपण सर्व कार्यकर्त्यांना सांगितलं कारण आपण सर्वांनी आपा आपल्याला भेटायला येतो तर आपण आपण स्वागत करण्यासाठी इथं आलं पाहिजे आप्पाने सांगितल्याप्रमाणे आपल्याला पुढच्या काळामध्ये निवडणुकीला सामोरं जायचं आहे सा। निवडणुकीला सामोरं जात असताना जास्तीत जास्त अशोक शेट्टी सांगितलं अशोक शेट्टी सांगितलं आता मला काय पुढं बोलायचं नाही अशोक शेट्टी जो घडलेला तो पाडा होता तो पाडा हो त्यांनी पूर्ण सांगून झालेला आहे आणि ह्यापुढे पुढे मी तुम्हाला शब्द देतो आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून कुठल्याही आपल्या महायुतीमध्ये चुकीचं काही घडणार नाही असं वक्तव्य आमच्याकडून होणार नाही असं मी आपल्याला शब्द देतो परंतु पुढच्या काळात काम करत असताना आपणही आमच्या कार्यकर्त्यांना सांभाळून घ्याल चांगल्या पद्धतीने आमच्या कार्यकर्त्यांना मान सन्मान द्याल तितकीच अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो जय हिंद जय